सभागृहाला सादर करावा अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 आज विधान परिषदेमध्ये मंजूर झालं. खनिकर्म मंत्री शंभूराज देसाई यांनी हे विधेयक सादर केलं. राज्याचं स्टील हब अशी गडचिरोलीची नवी ओळख निर्माण करण्यासाठी हे विधेयक महत्त्वाचं ठरेल असं देसाई म्हणाले. भिवंडीतल्या गोदामांचं MMRDA मार्फत डिजिटल मॉनिटरिंग करण्याची गरज आहे आणि त्यासाठी जिओस्पाशियल डेटाच्या माध्यमातून हे नियमन केलं जावं आणि कुठेही कायद्याचं उल्लंघन करत नवीन बांधकाम झाल्याचं उघड झालं तर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत एका लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं. भिवंडी परिसरामध्ये काही ठिकाणी सरपंच आणि सचिव यांची दिशाभूल करून अवैध गोदामं उभी राहिली आहेत. गोदामांच्या मालकांनी रासायनिक पदार्थ साठवण्याचे, सुरक्षेचे आणि अग्निशमन संबंधीचे परवाने घेतलेले नाहीत. त्यांच्या या बेफिकिरीमुळे जीवितहानी तसंच वित्तहानीच्या घटना घडल्या आहेत. अशा घटनांना कारणीभूत ठरल्याबद्दल नवीन दंडसंहिता कायद्यानुसार कलम 103 नुसार संबंधितांवरती गुन्हे दाखल करायचे निर्देश दिले जातील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. लॉजिस्टिक्सची गरज भागवण्यासाठी उद्योग विभाग आणि MSRDC यांची एक संयुक्त कंपनी स्थापन करून समृद्धी महामार्गालगतच्या जागांवरती लॉजिस्टिक पार्क तयार करावेत अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. खासदार निशिकांत दुबे यांच्या वक्तव्याचा निषेध करत रघुजीराजे भोसले यांच्या तलवारीसंदर्भातली घोषणा आशिष शेलार यांनी आज विधान परिषदेमध्ये सुद्धा केली. महाराष्ट्र.